नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आज आपण एका प्लॉटच्या व्हिजिटला आलेलो आहोत. अ, या प्लॉटला आपण झिरो अठ्ठावन्न अडतीस सोबत थायोग्रीन असा डोसचा ॲप्लिकेशन केलं आहे. याचा आपल्याला काय फायदा झाला, त्याची परिस्थिती कशी आहे, याविषयी आपण थोडक्यामध्ये अ, चर्चा करणार आहोत. पहिले आपण शेतकऱ्याचा परिचय घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव सांगा सर.
नमस्कार. माझं नाव अविनाश शिवदास दासे, राहणार कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
बरं सर, आणि अ, आपला मोबाईल नंबर सांगा सर.
अठ्ठ्याण्णव साठ नऊशे नव्वद नऊशे अठ्ठेचाळीस.
बरं सर, आता हे जे आपण या प्लॉटला जे आपण घेतलं होतं झिरो अठ्ठावन्न अडतीस आणि थायोग्रीन याची जोडी जी आपण सोडलेली आहे, याला सोडून किती दिवस झाले सर?
दहा दिवस झालेत.
दहा दिवस झालेत ना. अं, शेतकरी बंधूंनो, आज यंदाची जर परिस्थिती जर बघितली आपण तर खूप बिकट परिस्थिती आहे. म्हणजे आता तुम्ही संपूर्ण जर प्लॉट बघितला, एवढ्या बिकट सुद्धा परिस्थितीमध्ये अतिशय तजेलदार टवटवीत असा प्लॉट उभा आहे. आता यावर्षीची जी परिस्थिती बघितली तर महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसानं अतिधुमाकूळ घातली आणि त्यामध्ये नांदेड जिल्हा म्हणजे आमचा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये तर अतिरेक पाऊस झाला, त्यामुळे हळदीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी नुकसान झाले, कंदकूज वगैरे. पण एवढ्या बिकट परिस्थितीत सुद्धा अं, सुखकर्ताला वारंवार भेटी दिल्या. म्हणजे आमचे जे कामठा कॉन्ट्रॅक्टचे जे अं, संचालक आहेत, म्हणजे सुखकर्ता जे आपली तीन नंबरची जे शाखा आहे अं, इथं कामठा बुद्रुकमध्ये यांच्याच गावामध्ये अं, सरांनी या प्लॉटला वारंवार व्हिजिटी देऊन अं, यातलं सर्व जे मेंटेनन्स आहे व्यवस्थित पद्धतीनं करून अं, या प्लॉटला भेटी देऊन त्यांनी नियोजन केलं आहे. तर पहिले आपण शेतकरी बंधूंनो कंदाची परिस्थिती काय आहे, म्हणजे आता या अठ्ठावन्न अडतीसमुळे आपला काय फायदा होत आहे, कशा शेंगा पोचत आहेत, आपण एक कंद काढून रिअलमध्ये बघू आणि त्याच्यानंतर आपण थोडक्यामध्ये याच्यावर चर्चा करण्याचा प्रयत्न करू. अं, सर एक कंद काढून बघा. आता एक मिनिट थांबा. आता तुम्ही जर पूर्ण कंदा वगैरे जर हळद जर बघितली शेतकरी बंधूंनो तर एकदम आ- अतिशय हिरवीगार ठसठशीत अं, जमीन लेवल सुद्धा तुम्हाला व्यवस्थित पद्धतीनं अं, वाढत असलेली हळद दिसेल. याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो अं, शेतकऱ्यांना ज्यावेळी जे निविष्ठा अं, ज्या पद्धतीने नियोजन करायचं असेल त्या पद्धतीने केले, त्याच्या फलस्वरूप या शेतकऱ्याची अशी अं, चांगली हळद अं, वाढत आहे. आणि आताची जी परिस्थिती होती म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात थंडी पडली, या थंडीचा असर अं, होऊ नये अं, म्हणून अं, आपण याचे काही ॲप्लिकेशन केलेले आहेत. हे बघा, ठीक आहे, याचा आपण बघू थोडं थोडं दमादमानं काढा आता, कारण जमीन थोडं चिकट झाल्या कडक झाल्यामुळं अं, थोडं शेंगा याच्या मोडून येतील आपल्याला, पण तरी आपण परिस्थिती पाहण्याचा अं, प्रयत्न करू. हे बघा शेतकरी बंधूंनो, आता आपण कंद याचा अं, काढलेला आहे बघा. आता बऱ्याच शेतकऱ्याची जे अं, परिस्थिती आहे शेतकरी बंधूंनो, तर फक्त सिंगल त्याला अं, शेंगा लागलेत, पण हा बघा कंद कसा चौकून तुम्हाला अं, भरून आलेला दिसेल बघा. त्याला हे आलेल्या अं, शेंगा बघा शेतकरी बंधूंनो. आता ही जे शेंग आहे शेतकरी बंधूंनो, आता आपण जे मागे एक थायोसिकलचा व्हिडिओ केला होता, म्हणजे कॉन्कर कंपनीचं थायोसिकल जे ज्याच्यामध्ये थायोसल्फेट फॉर्म मधले जे कॅल्शियम आहे त्याचा फायदा तुम्हाला मी समजून सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न करतो. आता हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे शेंगावरचा कलर आणि हे जे दो- याच्यामधले जे इंटरनोड आहेत, म्हणजे हे जे अंतर पडलेलं आहे. हे पूर्ण थायोसुक्यालमुळेचा फायदा झाला आहे. एवढ्या कडक जमिनीमध्ये सुद्धा हे शेंग एक समान वाढत आहे. बऱ्याच शेतकऱ्याच्या शेंगा जर बघितल्या तर इथं लहान झाल्यात आणि तोंडाला जाऊन फुगून झालेत. याचं तोंडाला येऊन शेंग फुगल्याचा अर्थ या शेंगाला पुढे सरकण्यासाठी जे ताकद लागते हे मिळत नाही आणि हे ताकद आपली सर्व थायसुक्यालमध्ये या शेंगाला बघल्या. तुम्ही एक समान पूर्ण जरी शेंगा बघल्या तर हे शेंगा बघा तुम्ही एक समान म्हणजे जी साईज वगैरे. आता शेतकरी बंधूंनो, आपल्याला शेंगा लांबवणं आता खूप गरजेचं आहे. आता शेंग लांबवण्यावर काम करा, फुगवण्यावर आपण डिसेंबर एंड किंवा जानेवारीमध्ये याच्यावर आपण काम करू. आता हे बघा पूर्ण शेंगा तुमच्या पद्धतीने सांगतो. पहा, हे लावलेली जे मातृकुंदा आहे शेतकरी बंधूंनो, ही शेंगाचा प्लॉट आहे. याच्यामध्ये कुठली काही प्रॉब्लेम नाही. याच्यामध्ये हे जे शेंगा आले ते बघा. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता ही जे शेंग आहे शेतकरी बंधूंनो, याला आलेल्या हे उपशेंगा आहेत, या शेंगाला आलेल्या उपशेंगा आहेत. आता हे शेंगा तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण वाढीची अवस्था असते याला सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये शेंगाला शेंगा येणं, हे जरी कॅल्शियमनं काम केलं असेल म्हणजे जास्तीत जास्त सेल डिव्हिजन जेवढं होईल तेवढी शेंग तुमची लांब होणार आणि त्याला उपशेंगा येणार. पण याचं जे पोषण आहे किंवा याचं वाढून आपलं जे वजन आहे किंवा आपल्या वजनामध्ये मोठ्या प्रमाणात घट होण्याचं काम जे आहे ते झिरो अठ्ठावन्न अडतीस आहे. बरेच शेतकरी सध्या प्रमाणामध्ये नायट्रोजनयुक्त खत देत आहेत, जसं तेरा चाळीस तेरा किंवा कॅल्शियम नायट्रेट देत आहे. शेतकरी बंधूंनो, कॅल्शियम नायट्रेटपेक्षा तुम्ही कॅल्शियम थायोसल्फेट द्या तरच तुमचा फायदा होईल, कारण कॅल्शियम नायट्रेट उचलण्यासाठी खूप जड असते आणि पचण्यासाठी खूप वेळ घेतो. पण त्याऐवजी जर तुम्ही थायोसुकॅल जर वापरलं तर ते कमी वेळामध्ये अपटेक होईल आणि जमिनीचा पीएच सुद्धा चांगल्या पद्धतीने मेंटेन करणार, अशा आपल्या शेंगा वाढण्यासाठी मदत होईल. आता हे बघा शेंग, शेंगावर आलेल्या उपशेंगा आणि हे याचे जे इंटरनोड आहे. तर आपण आता जे विचार करतोय तर सर्व शेतकरी बांधवाला मी विनंती करतो की तुम्ही नायट्रोजनयुक्त खताचा वापर पण करा, ज्याच्यामध्ये तेरा चाळीस तेरा आले, कॅल्शियम नायट्रेट आले, असे खतं तुम्ही वापरू नका. ज्यामध्ये झिरो टक्के नायट्रोजन असले असे खतं वापरा, ज्याचा पीएच कमीत कमी असेल असे खतं तुम्ही वापरा. आता बरेच शेतकरी सध्या झिरो बावन्न चौतीसचा वापर करत आहेत. शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, तुम्ही तेरा चाळीस तेरा सारखं खत वापरू नका, तेरा झिरो पंचेचाळीस वापरू नका, कॅल्शियम नायट्रेट वापरू नका. याच्याऐवजी तुम्ही जास्त फॉस्फरस आणि कमी पोटॅश असलेले खतं वापरा, कारण आता आपल्याला शेंगाला वजन देण्यासाठी, शेंगाला चांगली जाडी येण्यासाठी आपल्याला फॉस्फरस जास्त प्रमाणात लागतो. तर त्याच्यासाठी आपण हे अठ्ठावन्न अडतीसचा जर वापर केला तर आपल्यासाठी खूप फायदेशीर होणार. शेतकरी बंधूंनो, झिरो बावन्न चौतीसच्या ऐवजी तुम्ही अठ्ठावन्न अडतीस वापरण्याचे फायदे सांगतो तुम्हाला. आता सध्याची जर परिस्थिती बघली, अति पावसामुळे जमिनीचा पीएच खूप वाढलेला आहे, म्हणजे आठ साडेआठ पीएच पर्यंत गेले. एवढ्या हाय पीएच वर आपल्याला फॉस्फरसयुक्त खतं जमिनीत जाणं, त्याचं विघटन होणं, पचन होणं, वहन होणं, हे प्रक्रिया खूप कमी प्रमाणात होते. म्हणजे ऍक्च्युली तुम्ही जर चार किलो खत दिलं, पाच किलो, त्याच्यातलं एक किलो सुद्धा पिकाला खत खाता येत नाही. मग त्याला पर्याय म्हणून जर आपण हे झिरो अठ्ठावन्न अडतीस जर वापरलं, याच्यामध्ये प्लसमध्ये ट्रेस एलिमेंट सुद्धा कंपनीने दिले. अठ्ठावन्न अडतीसचा पीएच शेतकरी बंधूंनो चार ते चार पॉईंट दोन इतका कमी पीएच आहे. याचा पीएच कमी असल्यामुळे पिकाचा आता समजा शेतकरी बंधूंनो एवढ्या वातावरणामुळे मुळ्या खराब होऊन सुद्धा, एवढ्या खराब झालेल्या मुळ्या सुद्धा असून सुद्धा हे पिकाला उचलण्यासाठी हलका आहे. आपल्या झिरो बावन्न चौतीस पेक्षा याचा अपटेक चांगला आहे आणि पीएच सुद्धा आपल्या याचा कमी असल्यामुळं याचा अपटेक होते. कुठलंही न्यूट्रिशन जेव्हा तुम्ही जमिनीत देता ते पिकाला पचणं गरजेचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याला काय वाटतं की बा हे न्यूट्रिशन इथंच गेलं आणि डायरेक्ट या शेंगांना खाता येत, असं प्रक्रिया होत नाही शेतकरी बंधूंनो. हा मुळ्यातून पिकाला उचलता आला पाहिजे, तो पानामध्ये जात असतो. पानामध्ये जाऊन त्याच्यावर चयापचय क्रिया, प्रकाशसंश्लेषण क्रियेद्वारे होऊन ते नंतर आपल्या शेंगाला येत असते. आणि हे सर्व क्रिया होण्यासाठी हे अन्नद्रव्ये तसे पचायला सुद्धा हलका असणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जे झिरो बावन्न चौतीस घेतो याच्यामध्ये हा फॉर्म जे आहे ते पिटो फॉर्म आहे. पण हे जे खत आहे शेतकरी बंधूंनो ते पिटो फॉर्म मध्ये नसून K H two P O three हे फॉर्म्युलेशन आहे. अतिशय नवीन टेक्नॉलॉजी, अतिशय शास्त्रोक्त टेक्नॉलॉजी. शेतकरी बंधूंनो, हे डबल ऍक्शन मध्ये काम करते. म्हणजे तुमचं खताला आपल्या जमीन पिकाला जे आहे ते फॉस्फरस, पोटॅश तर पुरवतो, ट्रेस एलिमेंट सुद्धा पुरवतो आणि बुरशीनाशक म्हणून सुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा काम करतो. जेवढ्या जेवढ्या आपण शेतकऱ्याला हे दिलंय त्या प्लॉटवर त्याचे शेतकरी बंधूंनो त्यातल्या बुरशीवर चांगलं नियंत्रण मिळालेलं आहे. आणि विशेष म्हणजे एवढ्या कवळ्या शेंगा असून हे बघा सर, शेतकरी बंधूंची जाडी, फुगवण, लांबी आणि हे इंटरनोड हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीनं या प्लॉटवर मेंटेन होत आहेत. अनेक आपण जर शेतकरी बांधवांनो एक लक्षात घ्या, ज्या शेतकरी बांधवाच्या अशा चांगल्या हळदी आहेत किंवा ज्या हळदीच्या अनेक फुगवण किंवा अशा शेंगा येणं चालू आहे त्या शेतकरी बांधवांना याचे एखादा जर डोस दिला असेल तर त्यांना अनेक एखादा डोस देण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही दिलं त्यांना त्याचे ट्रायल करून बघा. परिस्थितीनुसार तंत्रज्ञान बदला. बरेच शेतकरी जर रेग्युलर तंत्रज्ञान वापरतात, म्हणजे तेरा चाळीस तेरा झालं झिरो बावन्न चौतीस घ्या, ते झालं की झिरो झिरो पन्नास घ्या किंवा तेरा झिरो पंचेचाळीस घ्या. परिस्थिती दरवर्षी सारखी नसते. या वर्षीचं वातावरण, या वर्षीचं क्लायमेट जर विचार केला तर शेतकरी बंधूंनो काळानुसार तंत्रज्ञान बदला आणि त्या तंत्रज्ञान बदलत जर बघितलं तर अतिशय उत्कृष्ट शेंगा आहेत, लांब शेंगा होत आहेत. याच्या फुगवणीवर आपण डिसेंबरमध्ये काम करणार आहोत. सर्व शेतकरी बांधवाला आम्ही म्हणतो की हे न्यूट्रिलेक्स म्हणजे वेदांत कंपनीचं झिरो अठ्ठावन्न अडतीस प्रत्येक शेतकऱ्याने एकरी अडीच किलो, याच्यासोबत आपण जे थायोग्रीन तीन किलो सांगितलं होतं त्याचा सुद्धा वापर करा. कारण जमिनीमध्ये अति थंडी झाल्यामुळं मुळ्या थंड पडल्या, जमिनीचा पीएच मेंटेन करण्यासाठी, जमीन नरम ठेवण्यासाठी ठेवण्यासाठी प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालण्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा याच्या वहनासाठी, पचनासाठी सल्फर अतिशय उपयुक्त असते. त्याच्यासाठी अठ्ठावन्न अडतीस अडीच किलो आणि थायोग्रीन तीन किलो याचा वापर तुम्ही एक वेळेस करून घ्या आणि त्याचे रिझल्ट तुम्ही बघा. धन्यवाद.